नमस्कार, मी आरती अन्नपूर्णा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर जे कोणी नवीन सबस्क्रायबर असतील माझ्या चॅनलवर, अन्नपूर्णा चॅनलवर, त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. दुपारच्या जेवणासाठी काय बरं करायचं आणि आज वार आहे शुक्रवार, तर नॉनव्हेजची रेसिपी दाखवूया आणि अगदी झटपट अशी होणारी आहे. तर मालवणी पद्धतीने आज मी वांग बटाटा आणि जवळ्या घालून केलेली भाजी बनवणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी दाखवणार आहे घरच्या साहित्यामध्ये. तर सुरुवात करूया. मी एक वाटी जवळा घेतलेला आहे. हे बघा, बारीक जवळा आहे. आता मी पाण्याने स्वच्छ धुवून घेते. बाऊल घेते, त्यामध्ये मी जवळा घातलेला आहे. पाणी घालून 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेते. मी वांगी घेतलेली आहेत, पाव किलो वांगी घेतलेली, मार्केटमधून घेतलेली, पर्पल कलरचे आहेत. आणि मी एक बटाटा घेतलेला आहे. बटाटा आणि वांगी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आज मी भाजी दाखवणार आहे वांग बटाटा आणि जवळा घालून केलेली मालवणी पद्धतीची तुम्हाला आज भाजी दाखवणार आहे. आता वांगी मी कट करून घेणार आहे. वांगचं देठ कट करत आहे आणि वरचं आवरण सुद्धा काढत आहे आणि मधून कट करा. जसं तुम्हाला हव्या आहेत पोळ्या तसे तुम्ही करू शकतात. असे 2 भाग करून एवढा मी वांग ठेवणार आहे. जास्तही बारीक करू नका, कारण शिजल्यानंतर त्याचा असं मेन होतो. तर अशा मोठीच फोडे ठेवा आणि बघायचं कुठे कीड आहे का. जर कीड असेल तर ते वांग यूज करू नका. अगदी या प्रकारे हे बघा, एकदम छान असं वांग आहे. तर बाकीची वांगी त्याच प्रकारे कट करून घेते. आणि या पाण्यामध्ये आपल्याला ही वांगी घालायची आहे, त्यामुळे आपली वांगी काळी पडणार नाही.
आता मी बटाटा कट करणार आहे, पण मी आज साल न काढताच बटाटा कट करणार आहे. साल न काढताही सुद्धा भाजी छान लागते, एकदा करून बघा. तर असे त्याचे दोन भाग करायचे. पहिला बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मग कट करायचा. आणि जसं तुम्हाला फोडी हव्या असतील त्या प्रकारे तुम्ही फोड्या करू शकतात बटाट्याच्या. मी मध्यम आकाराचे बटाट्याच्या फोडी केलेल्या आहेत. बटाटासुद्धा चेक करून बघायचा, कुठे काळं असेल तर तो भाग काढून बाकीचा बटाटा आपण वापर करू शकतो. आता त्याच्या मध्यम आकाराच्या फोडी करून घेते, हे बघा. आणि या पाण्यामध्ये मी घालते, त्यामुळे कोणतेही पाण्यामध्ये भाज्या घातल्यामुळे काळपटपणा होत नाही. तर वांग बटाटा पाण्यात घातलेला आहे. आता ही वांगी बटाटे परत पुन्हा मी स्वच्छ धुवून घेते. आता आपल्याला कांदा कट करायचा आहे. जसं तुम्हाला बारीक चिरायचा असेल कांदा तुम्ही करू शकता. बारीक चिरून घेते. हे बघा, आपला कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण टोमॅटोसुद्धा चिरून घेऊया. जसं तुम्हाला मध्यम आकाराचं चिरायचं असेल किंवा बारीक चिरायचं असेल तसं तुम्ही करू शकता तुमच्या आवडीनुसार. टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. या मोठ्या लसूण आहेत, हे बघा. या लसूण पाकळ्या आपल्याला सोलायच्या आहेत, तर ते तुम्हाला मी दाखवते ट्रिक. प्लॅटफॉर्मवर ठेवलेलं आहे लसूण. आता हे देठ आहे, अगदी असं प्रेस करायचं, त्यामुळे लगेच त्याची साल सहजपणे निघते. किंवा दुसराही प्रकार तुम्हाला मी सांगते. आता मी ही सोलून घेते, अगदी लगेचच सोलते ही लसूण. हे बघा, दुसरा प्रकार म्हणजे आता हा लसूण आहे, त्याचे दोन भाग करायचे अगदी या प्रकारे, आणि लगेच लसूण सोलून होते, की टाईमही लागत नाही. आणि लसूण एकदम सुकी असल्यामुळे त्याची सालही लगेच निघते. तर लसूण घेताना, विकत घेताना एकदा लक्षपूर्वक बघा की लसूण ओली आहे का सुकी आहे. 6 लसूण घेतलेल्या आणि अर्धा इंच आलं हे खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहे.
एकदा भाजी बनवताना नक्की ट्राय करून बघा. आलं लसूणची एकदम ताजी ताजी पेस्ट घाला, खलबत्त्याने ठेचा जाडसर असं करा, एकदम पेस्ट करायची गरज नाही. एकदम असं कुटा, छोटासा खलबत्ता असतो प्रत्येकाकडे, छोटा मोठा असं. तर फ्रीजमध्ये असं साठवून ठेवू नका, पाहिजे तेव्हा अशी ताजी ताजी आलं आणि लसूण चा ठेचा असा आपण बनवू शकतो आणि लगेच जास्त वेळ पण लागत नाही. जेवढ्या लसूण हव्या असतील तेवढ्या घ्या आणि ताजं ताजं आलं लसूणचा ठेचा बनवा. आलं लसूणचा ठेचा आपला तयार झालेला आहे, जाडसर असा कुटलेला आहे. ताजा ताजा आलं लसूणचा ठेचा बनवल्यामुळे भाजीला एकदम छानपैकी चव येते. एकदा फरक करून बघा, अगोदर बनवलेली ठेचा म्हणजे पेस्ट, आलं लसूणची पेस्ट आणि ताजी ताजीचा ठेचा, आलं लसूणचा ठेचा, त्यामध्ये फरक समजतो की खरंच वेगळी चव लागते. जवळासुद्धा छानपैकी धुवून घेतलेला आहे. धुतल्यामुळे बघा जवळ्याची क्वांटिटी कमी झालेली आहे. हे बघा, जेवढ्या तुम्हाला जवळ्या घालायचा असेल भाजीमध्ये किंवा सारामध्ये तर तुम्ही त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकतात. हे बघा, आणि बटाटा आणि वांग स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. कढई गरम करत ठेवलेली. आता मी पळीभर असं तेल घालत आहे. तेल चांगलं गरम होऊ दे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. कढीपत्ता घालत आहे, कांदा घालत आहे. कांदा आपण गॅसची फ्लेम वाढवायची आहे. कांदा आपण चांगला भाजून घेऊया. कांदा आपला हलकासा ब्राउनिश केलेला आहे. आता आपण टोमॅटो घालूया. टोमॅटो सुद्धा आपण भाजून घेऊया कांदा बरोबर. आता आलं लसूणचा ठेचा आपल्याला घालायचा आहे. हा 1 चमचा असेल तो मी घालत आहे. गॅसची फ्लेम स्लोच केलेले आहे. आता 2 मिनिटं मी कांदा टोमॅटो बरोबर आलं लसूणचा ठेचा भाजून घेते. आलं लसूणचा ठेचा परतून घेतलेला आहे. आता मी मालवणी मसाला घालत आहे. मालवणी मसाला 1 चमचा, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, 1 छोटा चमचा हळद, चवीनुसार मीठ. जर पाव किलोची भाजी असेल ना तर 1 चमचा मीठ आणि थोडंसं लागत असेल तर पण 1 चमचा मीठ बरोबर होतं. म्हणजे पाव किलो जी भाजी असेल आणि एखाद बटाटा घालायचा असेल तर 1 चमचा मीठ बरोबर होतं. आता मसाल्यामध्ये कांदा टोमॅटो चांगला परतून घेते. मसाले करपू नये म्हणून थोडंसं पाणी घालत आहे. पुन्हा मी मसाले चांगले परतून घेते. त्याचबरोबर जवळाही घालते मी. जवळा लगेच शिजतो आणि वांग बटाटाही सुद्धा लगेच शिजतात, जास्त वेळ लागत नाही. आता भाजी आपण परतून घेऊया. पहिलं गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि मग आपल्याला फास्ट करायची आहे. आता भाजी चांगली परतून घेते. तुम्ही बघू शकता भाजी छानपैकी परतून घेतलेली आहे. आता मी पाणी घालत आहे. गरजेनुसार पाणी घातले आहे. जास्तही पाणी घालू नका, कारण का बटाटा आणि वांग आणि जवळासुद्धा लगेच शिजतात, तर भाजी लगेच शिजेल आणि पाणी राहील. तर तुम्ही असं करू नका. जर तुम्हाला पातळ अशी भाजी हवी असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकतात. आता एवढं पाणी बरोबर आहे. मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी गॅसची फ्लेम वाढवलेली आहे. आता झाकण ठेवून चांगली उकळून घेते ही भाजी, म्हणजे भाजी शिजवून घेते. 5 मिनिटं झालेले आहेत, आपण बघूया. तुम्ही बघू शकता छानपैकी उकळ आलेले आहे. ढवळून घेते. असं मध्ये मध्ये चेक करायचं, ढवळून घ्यायचं. बटाटे आणि वांग शिजलेलं नाही आहे. पुन्हा आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता मी झाकण काढते. गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे. पाणी ऑलमोस्ट कमी झालेलं आहे. इतकं पाणी ठीक आहे. मिक्स करून घेते. आता भाजीसुद्धा शिजलेली आहे, म्हणजे वांग बटाटा जवळा पण लगेच शिजतो. आणि मेन म्हणजे वांगी म्हणजे एकदम स्मॅश झालेली नाही आहे, एकदम लगेचच शिजते. हे बघा, अगदी या प्रकारे. बटाटा सुद्धा घेते. हे बघा, लगेच कट होत आहे. हे बघा, याचे 2 तुकडे सहज झालेले आहे. तर जास्त वेळ लागत नाही या भाजीला. थपथपीत अशी भाजी झालेली आहे. जर तुम्हाला एक्स्ट्रा पाणी घालायचं असेल, भाताबरोबर खायचं असेल तर तुम्ही थोडंसं पाणी घालून म्हणजे पातळ अशी भाजी बनवू शकतात.
भाजी छानपैकी शिजलेली आहे. आता आपण वरून खोबरं घालूया. मालवणी माणसं ओलं खोबरं घातल्याशिवाय भाजीला चव येत नाही, तर मी थोड्या प्रमाणात ओलं खोबरं घातलेलं आहे. ह्याच्यावरून सुद्धा जास्त खोबरं घालतात, पण मला थोडंसंच घालायचं होतं. जर तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर काही हरकत नाही. मिक्स करून घेऊया. आपली तयार झाली वांग बटाटा घालून जवळा घालून केलेली मस्तपैकी अशी चमचमीत अशी भाजी. आता आपण सर्व करून घेऊया बाउलमध्ये. काय सुगंध आलेला आहे, किती छान असा वास आलेला आहे. जवळा घातल्यामुळे तोंडाला पाणी सुटलेलं आहे. मालवणी पद्धतीने वांग बटाटा आणि जवळा घालून केलेली चमचमीत अशी भाजी आता मी ताटामध्ये ठेवत आहे. आणि आज मी चपात्या ट्रायंगल शेपने केलेल्या आहेत, ते मी ठेवत आहे. ह्याचाही व्हिडिओ संपूर्ण चपातीचा ट्रायंगल कशी बनवायची ते तुम्हाला मी दाखवेन. आपलं ताट पूर्णपणे सजलेलं आहे. दुपारचं जेवण आपलं रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकतात आपलं ताट पूर्णपणे सजलेलं आहे. वांग बटाटा आणि जवळा घालून केलेली अशी भाजी तुम्ही बघू शकता, मस्तपैकी अशी झालेली आहे. आणि आज वार आहे शुक्रवार आणि या दुपारच्या जेवणासाठी पटकन असं होणार आहे त्या धावपळीच्या टायमामध्ये. तर अशी झटपट होणारी अशी भाजी मी बनवलेली आहे अगदी सोप्या पद्धतीने आणि चपातीसुद्धा केलेली आहे आणि ती म्हणजे ट्रायंगल अशी चपाती केलेली आहे. तर आता मी या ताटाचा आस्वाद घेते. भाजी कशी झाली ते तुम्हाला मी दाखवते, सांगते. जवळा नक्की घाला. वाराच्या टायमाला जवळा तुमच्याकडे घरी असेल तर तुम्ही नक्की घाला, नसेल तर मार्केटमधून घेऊन आणा आणि नक्की ही भाजी बनवून बघा. खरंच खूप छान झाली आहे. खरंच नॉनव्हेज खायला लिटरली सगळेजण आतुरताने वाट बघत असतात, कधी आपला वार येतो, म्हणजे बुधवार, शुक्रवार, रविवार. तर अशी ही रेसिपी कधी आपण बनवू शकतो. मच्छी नसेल तर जवळा आहे तर आपण या भाज्यांमध्ये आपण घालू शकतो, म्हणजे टिफिनला सुद्धा होईल किंवा टिफिनला जवळा ऑफिसमध्ये काही काही जणांकडे नाही झालं तर तुम्ही घरीही बनवू शकता. मुलांनाही आवडेल. कमी तिखट आहे, जास्तही प्रमाणात तिखट नाही आहे, एकदम व्यवस्थित आहे. तर संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास तुम्ही तुमच्या मित्रपरिवारांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा.